आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
वन महोत्सवानिमित्त मूर्तिजापूरात अमृत वृक्ष विक्री केंद्राचे उद्घाटन. वातावरणातील बदल पाहता वृक्ष लागवड करून त्याचे संगोपन करणं ही काळाची गरज बनली आहे. यासाठी सामाजिक वनीकरण विभाग अकोला परिक्षेत्र मूर्तिजापूर यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात अमृत वृक्ष विक्री केंद्राचं उद्घाटन महेश खोरे विभागीय वन अधिकारी यांच्या हस्ते आज दिनांक 2 जुलै रोजी करण्यात आलंय. शासन स्तरावरून सामाजिक वनीकरण विभाग यांच्या वतीने वन महोत्सव हा राज्यभर साजरा होत असताना अकोला जिल्हा सामाजिक वनीकरण विभाग परिक्षेत्र मूर्तिजापूर यांच्या वतीनं सुद्धा साजरा करण्यात येत आहे. या माध्यमातून अमृत वृक्ष आपल्या दारी हे घोषवाक्य घेऊन मूर्तिजापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात अमृत वृक्ष विक्री केंद्राचा श्री गणेशा आज महेश खोरे विभागीय वनाधिकारी यांच्या हस्ते एका ग्राहकाला सवलतीच्या दरात वृक्ष देऊन करण्यात आलाय. या विक्री केंद्रामध्ये लागवडी उपयुक्त वृक्ष ठेवले असून ते सवलतीच्या दरात मिळणार असून विक्री केंद्र कार्यालयीन वेळेत सेवेसाठी तत्पर असणार आहे. यासाठी नागरिकांनी जास्तीत जास्त वृक्ष सवलतीच्या दरात खरेदी करून त्याची लागवड करत त्याचं संगोपन करावं, जेणेकरून पुढे हा निसर्ग आपल्यावर रुसणार नाही आणि एरे एरे पावसा म्हणायची वेळ येणार नाही व उन्हाची काहली सहन करावी लागणार नाही. यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी या वन महोत्सवात सहभागी व्हावे असे आवाहन विभागीय वनाधिकारी महेश खोरे व वन परिक्षेत्र अधिकारी मूर्तिजापूर संगीता कोकणे यांनी केलंय. उद्घाटन प्रसंगी विभागीय वनाधिकारी महेश खोरे, वन परिक्षेत्र अधिकारी संगीता कोकणे, वनपाल DS Sakade, वनरक्षक चंदू तायडे, वनमजूर डी घिगपुरी यांच्या सहकालीन कार्यालयीन कर्मचारी व नागरिक उपस्थित होते.
सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीने वृक्षाचे स्टॉल लावलेले आहेत. तर नेमके याच्यामध्ये कुठले स्टॉल आहेत, काय माहिती सांगा त्याची?
हा, तर हे गव्हर्नमेंटच्या कडनं आम्ही सवलतीच्या दराने रोपं ते हे विक्रीसाठी आम्ही तिथे रोपं ठेवलेले आहे. शासनाचे जे नेमून दिलेले जे दर आहे त्यानुसार आम्ही हे विक्रीसाठी इथे उपलब्ध रोपं आहे, त्यानुसार आम्ही हे रोपं विकतो.
कुठले कुठले वृक्ष आहेत?
याच्यामध्ये आहे अर्जुन आहे, बेल आहे, कोडोनियम आहे, आवळा आहे, बासा आहे, चिंच आहे, सीताफळ आहे, असे बरेच व्हरायटी आहे.
याचे दर साधारण कशा प्रकारे?
साधारण याचे दर म्हणजे सवलतीच्या दराने कॅटेगरी प्रमाणे आहे, पण जे मोठे जे हे आहे ते आम्ही 53 रुपयांनी हे करतो.
साधारण वृक्षाची सुरुवात किती रुपयापासून आहे आणि शेवट किती?
आणि 9 महिन्याचे जे रोपं आहे ते आम्ही 21 रुपयांनी हे करतो आणि मोठे रोपं 53.
21 रुपयापासून सुरुवात आहे आणि शेवट किती पर्यंत?
हा हा, 53 53.
25.
म्हणजे एक 21 आहे, दुसरा एक 53 आहे.
करण्याकरता आलं.
हो.
सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीने या ठिकाणी वृक्षाचा स्टॉल लावण्यात आलेला आहे.
हो.
तर आपण या ठिकाणी खरेदी करण्याकरता आला, तर काय संदेश द्याल तुम्ही आणि कशा प्रकारचे वृक्ष तुम्ही खरेदी करतात?
मी जे आहे 2 वर्ष पूर्ण झालेले वृक्ष, 2.5 वर्ष किंवा 9 महिने पूर्ण झालेले असे वृक्ष जे आहेत ते गावोगावी आम्ही लावण्यासाठी मेसेज देतो. त्यानंतर कोरोना काळामध्ये आपल्याला खूप मोठं पाहायला मिळालं की ऑक्सिजन पूर्ण प्रमाणात मिळत नव्हतं आणि ऑक्सिजन विकत घेऊन त्याचं आपल्याला महत्त्व कळत होतं, एवढा बिल निघत होतो तेव्हा पण ते असं आपलं जे आहे पेशंट बरे होत नव्हते. पण आपण जर आता पावसाळ्याचा वेळ आहे, नॅचरल प्रत्येकाने एक जर झाड लावलं, महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी लोकसंख्या आहे आणि विशेषतः कोणी वाढदिवस आहे, कोणत्या आणखी विशेष आनंदाचा उत्सव तेव्हा जर लावला खूप असं सगळ्यांचा फायदा होईल. आणि इथे जे आहे अर्जुन वृक्ष आहे, त्यानंतर बेल वृक्ष आहे, या सगळ्यांना अमृत वृक्ष म्हणून नाव दिलेलं आहे आपण. आणि मी पाहिलेला स्टॉल पाहून बरेचसे लोक पाहत आहे, आम्ही खूप असा आनंद वाटला. दरवर्षी यांचा स्टॉल असतो, पाहून आनंद वाटतो आणि यांचं जे कार्य आहे कौतुकास्पद आहे. आणि विशेष म्हणजे मोठे मोठे झाड असल्यावर प्रत्येक झाडे लागतेच आणि त्याला जर आपण समजा त्याची विशेष जर काळजी घेतली तर लागते. आणि त्यानंतर आपण जर विकत घेऊन जर घेतलं त्याचे मोल कळते. आपण जर फ्रीमध्ये मिळालं राहते, कुठे पडलं राहते, कुठे हे राहते, हे जर 50 रुपयाला म्हणजे जास्त याची किंमत नाही आहे, फार कमी अल्प दरामध्ये यांनी उपलब्ध करून दिले आहे. यांचं खूप खूप आमच्या मूर्ती नगरमध्ये स्वागत आहे आणि प्रत्येकाने झाड लावावे असे या पूर्वक विनंतीपूर्वक विनंती करतो.